नमस्कार, माझ्या व्यंकटेश ज्योतिष या चॅनलमध्ये मी आपले सहर्ष स्वागत करत आहे. यावर्षी 2025च्या महाशिवरात्रीच्या दिवशी काय छोटे छोटे उपाय करायचे ते आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ज्यांची व्यवसायामध्ये अत्यंत आर्थिक नुकसान होत चाललेले आहे, दुकान चालत नाही, अशा लोकांनी या महाशिवरात्रीच्या दिवशी हा उपाय नक्कीच करा. एक पांढरे धोत्र्याचे फूल मिळवा, ते हळदीमध्ये बुडवा व बरोबर रात्री 12 वाजता श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्र म्हणून ते फूल महादेवाच्या पिंडीवर वहा. त्यानंतर 10 मिनटं हा मंत्र म्हणत श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्र म्हणत तेथेच थांबा. 10 मिनिटानंतर ते फूल काढून घ्या आणि एका लाल कपड्यात बांधून तो कपडा व्यवसायाच्या ठिकाणी वर टांगून ठेवा. पुढच्या महाशिवरात्रीपर्यंत तुमच्या व्यवसायाची भरभराट झालेली आहे असे तुम्हाला नक्कीच आढळून येईल. आता दुसरा उपाय म्हणजे ज्यांना घरामध्ये शांतता हवी, घराची प्रगती हवी, अशा लोकांनी बेलाचे झाड शोधायचे आणि त्या बेलाच्या झाडाखाली संध्याकाळच्या वेळेस ओम नमः शिवाय हा मंत्र 108 वेळा म्हणून तेथे तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे, नमस्कार करायचा आहे. तिसरा उपाय म्हणजे ज्यांना संतान सुख नाही, मूलबाळ नाही आणि संतान सुख हवे असेल तर या महाशिवरात्रीच्या दिवशी त्या लोकांनी धोत्र्याचे फूल शंकराच्या पिंडीवर व्हायचे आहे. वाहताना ओम नमः शिवाय हा मंत्र 108 वेळा म्हणायचा आहे. ज्यांना लग्नयोग अन्न जुळून येत नाही आणि ज्यांना सर्व गुणसंपन्न अशी पत्नी हवी आहे अशा लोकांनी 108 बेलाची पाने आणि ती पाने धुवून शंकराच्या पिंडीवर पालती व्हायची आहेत. त्यामुळे त्यांना सर्व गुणसंपन्न पत्नी नक्कीच मिळेल. तिसरा उपाय म्हणजे ज्यांना धनसंपन्नता वाढवायची आहे त्या लोकांनी पारिजातकाची फुले जितकी शक्य होतील तितकी फुले महाशिवरात्रीच्या दिवशी शंकराच्या पिंडीवर व्हायची आहेत. अशा पद्धतीने हे छोटे छोटे उपाय तुम्ही या महाशिवरात्रीला नक्कीच करून पहा आणि अशाच प्रकारचे उपाय, तोडगे व सण समारंभाची माहिती, व्रत, वैकल्ये व जीवनात येणाऱ्या अनेक अडीअडचणीवरील उपाय तोडगे पाहिजे असतील तर माझ्या व्यंकटेश ज्योतिष या चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.